सकाळ सकाळ पत्रिका पण आली या. चालू आहे इकडं ज्योती जागा स्वयंपाक ही. ताय हाय इकडं. ताय जेवण करत होती काय की बघते. जेवती म्हणल्यावर जेव घे. हा स्वयंपाक चालू आहे अजून. काय चहा आमचा नाही बरं का. चहा चालू आहे हवा इकडं चुलीवर.
अहो ठेवलाय वा, प्यायलाच कोण नाही. तुम्ही या पटकेन मग.
आता ती चहा ठेवलाय म्हणतीय.
आणि थंडीच्या दिवसात बरं का गरम गरम चहा प्यायला भारी वाटत.
हवा ही अजून त्यात दूध गेलं नाही बरं का.
दूध आणते की आता फ्रीज मध्ये असं.
आ दूध बाहेरच आहे आताच. बघ तिथं असेल दूध. आता धारा ही माझ्या झाली. आंघोळ तिची पहिल्यांदा झालती, ती लागली स्वयंपाक ही घ्यायला करून शिना बहिणीनं. माझं होस तर बघा इथं कणिक ही मळली आहे का ही. चहा झालाय आता. आयता चहा प्यायचा मस्तपैकी चुलीवरचा आहे का नाही ताय? आयता ताईला बघा आमच्या काय माहिती का, दिवस उगाय जेवायला लागतं. चहाचं हे काय नाही याड, पण तिला भाकर लागते दिवस उगवली की. म्हणते मला काय असेल ते द्या. तेल चटणी चपाती तिला भरपूर आवडते. तिने घेतलंय कूट तेल चटणी चपाती मस्तपैकी लागली खायला. अगं त्यान इतकं कशाला वतायचं ग त्यात? त्याला लय खाऊन ये. कळलं का तुम्हाला तिचं ते बोलणं? अंग अंग म्हणजे म्या घेतलं नाही मम्मीला दिलं म्हणायचं तर तशी म्हणे अंग अंग नुसतं तेवढं केलं, कारण की परत मम्मी खावणार मम्मीच भ्या
अहो आधी थोडं नाही, पहिल्यांदा थोडं दिलं तर परत म्हणली मम्मी मला लय तिखट लागायला लागलं म्हणून मी जास्त दिलं थोडं.
दिलं वय.
हा
आता बघा तिचा चहा शिजलाय. तिनं घेऊन आली आतनं दोन पेलं ही. तर दूध वतल.
दुधात पाणी ओतलंय का?
दुधात नाही थोडा उघड टिपका टाकायचा.
नाहीतर अहो ही गावाकडची परंपरा आहे व. म्हणते ते दुधात पाणी नाही ओतलं आणि हाय असं ही ओतलं ना ते.
कासी होती
हा आणि दूध कमी येत मग काय ते म्हणून
म्हैस. आता अशी ना तशी अजून एक 15 वाडा दूध दिलं, 15 वाड्यानं आटतीच म्हैस. ती लागली बघा दूध पेल्यानं घ्यायचं, पेल्यानं दूध वाटायचं. जाळ लाव चुलीला, एक लाकडावर जाळ लागतो का?
चुलीला हाय जाळ नाही, लय पण जाळ काय करायचं परत हे लय.
तुझा स्वयंपाक झाल्यावर चुलीला तेवढा पोतेरा देऊन घे.
होय होय.
उपनाय लागले इकडला थांबा हालाय लागले.
हा
जाळ लाव जाळ लाव, दूर करू नको.
हाय नाही हाय की जाळ
फुकारी कुठं आहे जवळ? फुकारी घ्यायची.
हाय की
सांगावं लागतं असं जरा चुलीवर का नाही तिला नाही सुधरत करते.
अवघड लिहून होतंय व चुलीवर.
अवघडल्याने होतं या. मी काय केलं, शेगड्या फिगड्या पाक बंद करून टाकल्या त्या.
मला म्हणत होत्या तुला एक अशी चूल मांडून देते मस्त पैकी, मग त्याच्यावर स्वयंपाक करायला.
हा अहो ते संध्याकाळचा टायमिंगला बघा बाहेर पटंगणात स्वयंपाक केला, तिथंच बसून जेवण करायचं, किती भारी वाटतं. रस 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 वाटतं. ती उगाचच त्या शेगडीला उगा अपदत बसायचं. असू दे की पावसा पाण्याचं मी नाही म्हणत नाही गॅसवर करायचं ही, पण आता ह्याच्याशिवाय चव लागत नाही माणसांना.
खरंच
चोकली ती ते शेगडीवर गॅसवर आहे का नाही, धूर लागतंय व धूर लागतंय लगी म्हणते काय धूर लागतोय मला. तर जाऊ द्यात, सकाळ सकाळ चालू आहे तयारी पोरांच्या डब्याची. हो का इकडे तिनं कणिक ही मळून घेतली.
परत नाही
आणि मेन म्हणजे मी म्हणलं मला काय चपात्या न ग दोन भाकरी करायच्या त्या.
मग योगा ही मकाची भाकरीच पीठ आणलं
मकाच्या भाकरीला आणलंय तिनं पीठ बाहेर.
हाय सकाळ सकाळ चालू असं सगळ्यांचं चालू असतं. जावा जावांचं कोणी कोण कोण अशा जावा जावा मिळून मिसळून नाही त्या मला कमेंट करून सांगा. आम्ही जसं आहे तसं होते ती की भांडणं एवढी तेवढी म्हणून तर मोठ्यानं पण होते ती, पण आम्ही दोघी घेतो समजून एकमेकीला, हाय का नाही? समजून घेतलेलंच चांगलं असतं.
वाढवायचं नाही व, एक जण बोलत असलं तर नुसतं ऐकून घ्यायचं. मग ते माझं थोडंफार काम असतं, ते बोलती बरं का थोडंफार, पण ताई जरा जास्त तापलेल्या असल्या ना मग माझं पण धाडस होत नाही. मग म्हणत असतील तुमचं तुम्ही काय बोलायचं बोला, मी नुसतं ऐकून घेते. असतं राहतं तेवढं. चुका केल्यावर सांगणार पण पाहिजे. नुसती चुका करते म्हणून त्याच्यावर पांघरून घालत हाय असं जीवन जगत गेलं ना, आणि ज्यावेळेस आपण कुणावर तर रुसतो फुगतो कुठं तरी दाबलं पाहिजे बरं का, नाहीतर नात्यात काहीच रस राहत नाही. ताई तशा करते बरं का मला, म्हणून मला माहित आहे खवळते त्या. तुमचंच कुठवर ऐकायचं, तुम्हीच कुठवर हे करायचं, दानपणा करते तुला मोठं बारकं कळत नाही, मग हे असं चालू करते ते.
भारी वाटतंय ना बहिणी.
खरं मी सगळं असं खरं खरं सांगून जाते बरं का, माझं पण मनात राहत नाही. आणि ताईचा स्वभाव तर तुम्हाला पहिल्यापासूनच माहित आहे, ताईच्या स्वभावाला ना खरंच जोड नाही. <laughs> एवढंच सांगायचं आहे, दुसरं काही नाही.
अहो सकाळी कवा उठले, उठल्यापासून ह्या काही सगळं अंगान झाडलं, ह्यानी गेलतं बाहेर मोटर चालू करायला रानात खाली. मग पोरांकडं खवळून खवळून हे आम्ही करूच तर हिनं काय केलं, चूल पेटवून शिना लागली स्वयंपाक करायला. मग ह्या का मनानं करणं केलं का नाही मग मला पण बरं वाटतं. सांगायला लावणी माणसानं मनानं जे त्याची कामं चटा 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 केली म्हणजे बरं वाटतं. आता बघा बरं, हीच जर मी काम सांगितलं असतं तर त्यात आनंद राहिला असता का? तीच मनानं काम केलेल्यात किती आनंद राहतो, वाटतं आपुलकी प्रेम किती किती वाढतो. जसा चहात गोडवा असतो तसं नात्यात सुद्धा गोडवा असला पाहिजे. तर बहिणीनं तुम्हीच सांगा, चुकतंय नेमकं कुणाचं, माझं का तिचं? मी बोलती म्हणून माझं चुकतं का ती दांडपणा करते म्हणून तिचं चुकतं? ह्या दोघीचं पण चुकत नाही. ह्या दोघीत कसं झालं माहिती आहे का, काय गेल्या जन्मीचं नातं असलं तर काय माहिती नाही बरं का मला, पण असं काय तर का म्हणा भानगड आहे की आम्ही जरी फटकलो तर देव आम्हाला फटकू देत नाही, ही मात्र आहे.
खरंच बरं का लयदा असं झालं या. मग गैरसमजामुळं काय वेगळं होत असेल किंवा भांडत असेल त्यातनं पण कुठनं होईना मार्ग निघतो. आणि माझं पण कसं आहे माहिती का, जरी मी ताईवर रागाला जाते काय तर म्हणजे माझ्या मनात वेगळं विचार असते तर, पण परत त्याला वाटतं मला ताई संग बोल वाटतं, पण जरा माझा दानपाना नडतो, मग मी बोलायचा प्रयत्न करत नाही.
कसा का होईना
मग हे असं होतं. मग ताई चालू करते त्या, मग म्हणते त्या तुझ्या अंगात लई मस्ती म्हणते त्या, त्याशिवाय तू तशी करत नाही. खरंच की अहो. पण मला असं नाही झालं बरं का, मी ताई संग बोलत नसली तरी मला ताई संग बोलू वाटतं खरंच बरं का, येऊन बोलू वाटतं, पण असं काहीतरी होतं मग ते लांबत जातं, पण मला बोलू वाटतं बरं का, माझ्या मनात असतं बोल वाटतं त्यांना.
तिला मी लय वेळा सांगितलं, त्या भाऊभावाच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपण पडायचं नाही, ते दोघं काय काय करणार.
आहे ना आलाय का
ती मी तिला लय वेळा सांगितलंय, पण असतंय घर तिथं पर काय ना काय थोडं भांडायला भांडायला लागतं. आणि जिथं भांडणं असते ते तिथंच खरं प्रेम असतं बरं का बहिणीनं. जिथं लय भांडणं असते ते तिथंच खरं प्रेम माया असती.
नाही भांडणात प्रेम पण वाटतं. हा ते
आता बघा काय झालं माहिती का, आता आली माझ्या गावची जत्रा माहेरची माझ्या, आणि मिस्टेक असं झाली ही पण त्याच वेळेला तिच्या माहेरला जायचे आणि मी पण माझ्या माहेरला तवाच जायचे. मग आता घोटाळा असा झालाय की कसं आता मॅनेज कसं करायचं, हँडल कसं करायचं, ही घोटाळा मोठा झालाय.
हँडल कसं
कसं झालंय जत्रेला जायचं म्हणजे तिथं असतो आईचा लिंब, जत्रा आपली मोठी असती याला माहिती हां.
याला माहिती आहे कचकी असती
आणि त्यात आईच्या गळ्यात आमच्या इथं मोती, त्यामुळं आईचा लिंब असतो, त्यामुळं घरी मान मा तुकाला पालख्या येते त्या, जग येतो, मग जी काय देवाची पुजारी लोक आहेत ती सगळी येते ती. मग त्या टायमिंगला कसं आहे आपलं तिथं असणं गरजेचं आहे. आई म्हणती पाहिजे तुम्ही भाऊजाईला पण बारकं लेकरू आहे, तिला सुधरत नाही, तिला त्यातलं काय माहिती नाही. आई म्हणती पोरांना पण काय कळत नाही, तू आली म्हणजे तुझी तू जाणतेपणानं चुटाचटा करते तरी, पालखीला फुलं असू दे, पालखीला काय मान मानतो का असू दे, वाटे असू दे, सगळं काय तुझी तू बघती या.
पाय म्हणते
मग बघा तिला म्हणलंय मी इथे थांब, त्याच्या आधी मला जाऊन यायचं आहे अक्कलकोटला. तुम्हाला सगळ्यांना तर मी सांगितलं की अक्कलकोटला जायचं आहे. आणि त्यात ज्योती पण म्हणली आता तिनं पण तयारी चांगली बांधली आहे, मी पण येते म्हणते या. हो का, देवाच्या माणसाच्या मनात असून उपयोग नाही, ती देवानं बोलवणं दिलं पाहिजे, देवाच्या मनात पाहिजे. आता असं म्हणावं लागेल की स्वामींनी स्वतःहून तिला बोलवलंय, त्यावेळेस तिनं एक निश्चय केलाय, मन घट केलंय, देवावर श्रद्धा पाहिजे, देव आहे तर आपण आहे बरं का बहिणीनं.
नाही खरं. हा
अडचणी एवढ्या येते त्या भयानक अडचणी येते त्या, पण भयानक अडचणीतनं मग कसं निघायचं की परमेश्वर वाट नक्की दाखवतो, पण तिथं आपण कट काढला पाहिजे, थांबलं पाहिजे. आपण काय करतो लगेच म्हणतो देवान कुठं माझं चांगलं केलं या, लगेच म्हणतो आपण, तसं म्हणायचं नाही. होय जुते तुला सांगते मी,
नाही बरोबर आहे की. आणि त्यात कसं झालंय, मी जाती म्हणून माझा विचार आहे तर मी जाणार आहे जाणार आहे, मी ठरवून काय उपयोग नाही. स्वामींचा ज्यावेळेस आदेश येईल त्यावेळेस मी मनाने निघणार आहे इथनं घरनं. खरंच बरं का, स्वामींवर माझी खरंच श्रद्धा आहे.
तिला एक मूर्ती आणायची आहे तिथनं.
आणि ते
तिथनं तिला काय म्हणलंय, जे दुसरं कुठलं पण देव असू दे, जोपर्यंत मी आहे का नाही तोपर्यंत काय भिवू नको, फक्त स्वामींवर एक श्रद्धा तुझी पाहिजे, एक भक्ती पाहिजे, मनापासून त्यांना तुझं बोलवणं पाहिजे.
नाही नाही
पवित्र मनानं ज्यावेळेस आपण बोलवतो का नाही त्यावेळेस देवसुद्धा येतो बरं का. ही मला चांगला अनुभव आला, म्हणून मी तिला काय म्हणते, हा तिला तीच सांगते, तू पवित्र मनानं एक हाक मार, तुझ्या अडचणीला नाही धावून आलो स्वामी तर मला सांग.
अडचणीतनं बाहेर काढ.
पण आधी नव्हती बरं का एवढं, ती मानत नव्हती, विश्वास ठेवत नव्हती, पण आता ह्या महिन्यात काय असा जादू झालाय, <laughs> ती संकट आलेलं तुम्हाला आम्ही सांगितलं नाही बरं का, लय मोठं तिच्यावर संकट आलं, त्या संकटातनं पण तिला स्वामींनी बाहेर काढलंय.
आलतच माझ्यावर तेवढं संकट, त्यातनं मी निघून पार पडली.
असंच तिला प्रत्येक संकटातनं देवानं बाहेर काढावं आणि आमची जोडी अशीच कडेवर कायम चांगली ठेवावं. तर या सगळीजण चहा प्यायला.